इतिहास आणि भूगोल, आपल्याला वाटतं की हे दोन अगदी वेगळे विषय आहेत, नाही का? पण खरं तर यांचं नातं इतकं घट्ट आहे की त्यांना एकमेकांपासून वेगळं करणं जवळजवळ अशक्य आहे. तर आज आपण हेच अतूट नातं समजून घेणार आहोत आणि पाहणार आहोत की आपल्या भारताच्या भूगोलाने, इथल्या नद्यांनी, पर्वतांनी त्याच्या हजारो वर्षांच्या इतिहासाला कसा आकार दिलाय.
चला तर मग थेट मूळ प्रश्नापासूनच सुरुवात करूया. इतिहास आणि भूगोल या दोघांमध्ये नक्की नातं तरी काय आहे? हा फक्त नकाशा आणि तारखांचा खेळ आहे का, की याच्यामागे काहीतरी खूप खोलवर दडलेलं आहे?
बघा, कोणत्याही ऐतिहासिक घटनेला उभं राहायला ना चार खांब लागतात. काल म्हणजे वेळ, व्यक्ती म्हणजे त्या घटनेशी संबंधित लोक आणि समाज म्हणजे तेव्हाची परिस्थिती. पण या सगळ्यांमध्ये एक खांब आहे जो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे स्थळ, म्हणजे जागा. आणि जागा म्हटलं की आलाच भूगोल.
आणि हे वाक्य खूप महत्वाचं आहे. भूगोल म्हणजे फक्त डोंगर दऱ्यांचा बॅकग्राऊंड नाहीये, तो तर आपल्या आयुष्याची स्क्रिप्ट लिहितो. म्हणजे कसं, तर आपण जिथे राहतो तिथलं हवामान, पाऊस पाणी, तिथे काय पिकतं, कोणचे प्राणी पक्षी आहेत, हे सगळंच आपल्या जगण्याचा पाया रचतो. आणि याच पायावर आपलं राहणीमान, आपली संस्कृती उभी राहते.
एक साधं उदाहरण घेऊया म्हणजे लगेच लक्षात येईल. एकीकडे डोंगरातलं आयुष्य खूप कष्टाचं, का? कारण तिथे सुपीक जमीन कमी असते. साहजिकच खाण्यापिण्यावर परिणाम होतोच. आणि दुसरीकडे मैदानी प्रदेश, जिथे सुपीक जमीन भरपूर आहे, पाणी आहे, तिथलं आयुष्य तुलनेने खूप सोपं आणि समृद्ध असतं.
आणि हाच तर निसर्गाचा नियम आहे, नाही का? जिथे जगण्याची साधनं मुबलक, तिथे माणसं वस्ती करतात. हळूहळू त्या वस्तीची गावं होतात, मग शहरं. पण विचार करा, जर हीच साधनं कमी पडू लागली तर लोकांना आपलं गाव सोडून जावं लागतं, स्थलांतर करावं लागतं. हे तेव्हाही खरं होतं, आजही खरं आहे.
बरं, आता हेच तत्व आपण आपल्या भारताच्या संदर्भात बघूया. आपल्या भारताच्या विशाल इतिहासाला घडवणारे असे सहा, हो, सहा महत्वाचे भौगोलिक प्रदेश आहेत. चला मग एक एक करून पाहूया की या प्रदेशांनी आपला इतिहास कसा लिहिलाय.
तर हे आहेत ते सहा प्रदेश ज्यांनी भारताची कहाणी लिहिली. हिमालय पर्वतापासून ते समुद्रातल्या बेटांपर्यंत या प्रत्येकाची एक वेगळी ओळख आहे आणि इतिहासात एक खास भूमिका आहे. चला सगळ्यात आधी सुरुवात करूया आपल्या उत्तरेच्या पहारेकऱ्यापासून, हिमालयापासून. बघा, हिमालयाने एका बाजूला तर एका अभेद्य भिंतीसारखं आपलं संरक्षण केलं, पण दुसरीकडे याच हिमालयात खैबर आणि बोलनसारख्या खिंडी होत्या. आणि या खिंडी म्हणजे भारतासाठी एक दरवाजाच होता. जगप्रसिद्ध सिल्क रूट म्हणजे रेशीम मार्ग याच खिंडींमधून जायचा आणि याच मार्गाने व्यापारी आले, प्रवासी आले आणि हो, आक्रमकही आले.
हिमालयानंतर आता आपण येऊया त्या प्रदेशात जिथे भारताच्या संस्कृतीचा पाळणा हलला, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचं विशाल सुपीक मैदान.
हा प्रदेश इतका सुपीक आहे की विचारू नका. आणि म्हणूनच जगातली एक सगळ्यात जुनी आणि प्रगत संस्कृती म्हणजे हडप्पा संस्कृती इथेच फुलली. इतकंच नाही तर त्यानंतरची मोठमोठी साम्राज्य, मोठी गणराज्य सगळी याच प्रदेशात उदयास आली. का? कारण इथे जगण्यासाठी सगळं काही मुबलक होतं.
आता या सुपीक मैदानानंतर आपण वळूया एका अगदी वेगळ्या भूप्रदेशाकडे, थरच्या वाळवंटाकडे.
आता वाळवंट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? रेतीच रेती. पण थांबा, इथला इतिहास काहीतरी वेगळंच सांगतोय. आज जिथे घग्गर हकरा नदीचं कोरडं पात्र आहे ना, तिथे हडप्पा संस्कृतीची अनेक ठिकाणं सापडली आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ हा की हा प्रदेश पूर्वी सुपीक होता, इथे नदी वाहत होती आणि एक समृद्ध संस्कृती नांदत होती.
चला, आता उत्तरेकडून आपण भारताच्या मध्यभागी आणि दक्षिणेकडे येऊया, दख्खनच्या पठारावर.
तीन बाजूंनी समुद्र, जणू काही एखादं द्वीपकल्पच. इथली जमीन सुपीक आणि सोबतीला सातपुडा, विंध्य, सह्याद्रीच्या पर्वतरांगा या सगळ्यामुळे दख्खनची एक स्वतःची वेगळी ओळख तयार झाली. आणि याच ओळखीतून मौर्य साम्राज्यासारखी प्रचंड मोठी आणि इतरही अनेक लहान मोठी साम्राज्य इथे वाढली.
आता बोलूया भारताच्या समुद्रकिनाऱ्यांबद्दल. भारताच्या इतिहासात या लांबलचक किनाऱ्यांची भूमिका खूप मोठी आहे.
हे समुद्रकिनारे म्हणजे भारताचे जगासाठी उघडलेले दरवाजे होते. याच किनाऱ्यांवरून, याच बंदरांमधून आपला पश्चिमेकडच्या देशांशी व्यापार चालायचा. आणि हा व्यापार फक्त वस्तूंचा नव्हता, तर त्यातून विचार, संस्कृती, नवीन ज्ञान या सगळ्याची देवाणघेवाण झाली.
आणि या सहा प्रदेशांच्या यादीत शेवटचा पण तितकाच महत्वाचा भाग म्हणजे समुद्रातली बेटं.
विचार करा, प्राचीन काळी जेव्हा मोठे व्यापारी समुद्रातून लांबचा प्रवास करायचे, तेव्हा त्यांना विश्रांतीसाठी, थांबण्यासाठी जागा लागायची. बंगालच्या उपसागरातली अंदमान निकोबार आणि अरबी समुद्रातली लक्षद्वीप ही बेटं म्हणजे त्यांच्यासाठी महत्वाचे थांबे होती. त्यामुळे व्यापारात त्यांचं स्थान खूप महत्वाचं होतं.
तर हे सगळे सहा प्रदेश मिळून जो एक मोठा भूभाग तयार होतो, त्यालाच आपण भारतीय उपखंड म्हणतो. यात फक्त भारत नाही, तर अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका हे सगळे देश येतात. हा फक्त एक नकाशावरचा भाग नाहीये, तर एक संपूर्ण सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळख आहे.
आणि याला भारतीय उपखंड का म्हणतात? कारण या संपूर्ण प्रदेशात भारताचा आकार आणि त्याचे ऐतिहासिक महत्त्व सगळ्यात जास्त आहे. आपण ज्या हडप्पा संस्कृतीबद्दल बोललो, ती याच उपखंडाच्या वायव्य भागात पसरली होती. यावरूनच या भागाचा एकसंध ऐतिहासिक वारसा आपल्या लक्षात येतो.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट झाली असेल की इतिहास समजून घ्यायचा असेल तर आधी त्या जागेचा भूगोल समजून घ्यावा लागतो. हे दोघं एकमेकांपासून वेगळे नाहीत.
आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण जिथे राहतो तिथल्या भूगोलाने, म्हणजे तिथल्या नद्यांनी, डोंगरांनी किंवा समुद्रकिनाऱ्याने आपल्या स्वतःच्या भागाचा इतिहास आणि संस्कृती कशी घडवली असेल?